खासगी माहितीचा दुरुपयोग होऊ नये म्हणून पुणे जिल्ह्यातील सरकारी अधिकाऱ्याने जनतेला एक आवाहन केलं आहे. पुणे जिल्हा पुरवठा अधिकारी दिनेश तावरे यांनी सर्वांनाच आपला मोबाईल क्रमांक हॉटेलमध्ये, शॉपिंग मॉलमध्ये देऊ नका असं आवाहन केलं आहे. ग्राहकांनी अशा ठिकाणी आपले मोबाईल क्रमांक दिलेच पाहिजेत असं कोणतंही बंधन त्यांच्यावर नसतं. आपण अशा ठिकाणी क्रमांक देण्यासाठी नाही म्हणू शकतो हेच अनेकांना ठाऊक नसतं. कारण की पुणे जिल्हा पुरवठा कार्यालयाने जारी केलेल्या पत्रकामध्ये कोणत्याही व्यक्तीला पूर्वकल्पना दिल्याशिवाय त्याचा किंवा तिचा मोबाईल क्रमांक शेअर करणे हा कायद्याने गुन्हा असल्याचं म्हटलं आहे. तावरे यांनी सध्या सायबर गुन्हेगारीच्या माध्यमातून फोन नंबरचा चुकीचा वापर केला जात असल्याच्या पार्श्वभूमीवर हा इशारा दिला आहे. अनेकांचे फोन नंबर हे त्यांच्या बँक खात्यांशी लिंक असतात आणि या फोन नंबरच्या माध्यमातून फसवणूक करणाऱ्यांना बरीच माहिती मिळू शकते. केवळ फोन नंबरच्या माध्यमातून एखाद्याचं बँक अकाउंट रिकामं केलं जाऊ शकतं. तसेच ग्राहकांना कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांचे मोबाईल क्रमांक कोणालाही पुरवत असतील तर अशा आस्थापनांविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल. माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार नुसार ही कारवाई केली जाऊ शकते, ज्यामध्ये तीन वर्षांचा तुरुंगवास आणि पाच लाखांचा दंड अशा शिक्षेची तरतूद आहे. हल्ली अनेक शॉपिंग मॉल, रेस्तरां, रिटेल दुकानदार ग्राहकांचे फोन नंबर घेतात. यासाठी वेगवेगळी कारणं सांगितली जातात, मात्र यामागे मोठा डेटाबेस तयार करण्याचा छुपा हेतू असतो. मोठ्या संख्येनं गोळा केलेले अशी माहिती बऱ्याचदा मुद्दाम सायबर गुन्हेगारांना पुरवली जाते. या माहितीच्या आधारे हे सायबर गुन्हेगार फसवणूक करून लोकांना लुबाडतात, असं दिनेश तावरे यांनी म्हटलं आहे. खासगी माहिती संदर्भात जागृत राहण्याबद्दलचे अनेक मेसेज आणि जनजागृती मोहिमा सरकारकडून तसेच पोलिसांकडून राबवल्या जातात. ग्राहक व्यवहार मंत्रालयानेही अनेकदा अशा प्रकारचे इशारे देताना लोकांना मोबाईल क्रमांक शेअर न करण्याचं आवाहन केलं आहे. खासगी दुकानांमध्ये तसेच आस्थापनांमध्ये आपला मोबाईल क्रमांक शेअर करू नये असं ग्राहक व्यवहार मंत्रालयाने म्हटलं आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.